Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 news. मोटारसायकल चोरास अटक करून 10 मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस, गुन्हे शाखेची कामगिरी. सोलापूर शहरात मोटारसायकल चोरीचे गुन्हे घडत असल्याने सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री राजेंद्र माने, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, माननीय श्री बापू बांगर, पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर, तसेच माननीय डॉक्टर प्रीती टिपरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने मागील एका महिन्यापासून शहर गुन्हे शाखेचे सपोनी संदीप पाटील व त्यांचे पथक हे सोलापूर शहर परिसरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हेगाराचा शोध घेत होते. दिनांक 8/7/2022 रोजी सपोनी संदीप पाटील व त्यांचे पथक हे सोलापूर शहर परिसरात मोटारसायकल चोरीचे गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस पथकातील पोशी 1520 गणेश शिंदे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शफी शेख, राहणार नई जिंदगी सोलापूर या नावाचा इसम हा पांढऱ्या रंगाची चोरीची मोटारसायकल विक्रीकरिता घेऊन कुमठा नाका पारशी विहिरीजवळील मनपा बसस्टॉप जवळ थांबला आहे. त्या बातमीची सपोनी संदीप पाटील यांनी खात्री केली. त्यानंतर सपोनी संदीप पाटील व त्याचे पथकाने मिळवलेल्या बातमीप्रमाणे इसमाने शफी मौला शेख, वय 52 वर्ष, व्यवसाय पेंटर, राहणार 72 शिवगंगा नगर भाग 2, इंदिरानगर सोलापूर, सध्या राहणार घर नंबर 20A, Vishnunagar चर्चचे बाजूस, नई जिंदगी सोलापूर यास दिनांक 8/7/2022 रोजी सापळा लावून 16.20 वा अटक केली. त्यानंतर शफी मौला शेख यांच्याकडे सपोनी संदीप पाटील व त्यांचे पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद आरोपीने सोलापूर शहरातील हौद मैदान, गणपती घाट, रूपाभवानी मंदिर अशा ठिकाणी वेळोवेळी 10 मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तसेच त्या चोरीच्या 10 मोटारसायकली काढून दिल्या. त्यामुळे सोलापूर शहर हद्दीतील खालीलप्रमाणे 10 गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
पोलीस ठाणे सदर बझार गुर नंबर कलम गुर नंबर 89 2020 भादवी 379 मोटरसायकल क्रमांक MH 13 BL 6299 किंमत रुपये 20,000. सदर बझार गुर नंबर 695 2019 भादवी 379 MH 13 BS 5423 रुपये 15,000. जोडभावी पेठ गुर नंबर 522 2019 भादवी 379 MH 13 BG 7357 रुपये 12,000. जोडभावी पेठ गुर नंबर 532 2019 भादवी 379 MH 13 BG 8077 10,000. फौजदार चावडी गुर नंबर 1200 2019 भादवी 379 MH 13 BH 0981 रुपये 25,000. सदर बझार गुर नंबर 857 2019 भादवी 379 MH 13 CE 2912 रुपये 20,000. सदर बझार गुर नंबर 95 2020 भादवी 379 MH 13 BW 6615 रुपये 16,000. सदर बझार गुर नंबर 1132 2020 भादवी 379 MH 13 AR 2482 रुपये 10,000. फौजदार चावडी गुर नंबर 929 2020 भादवी 379 MH 13 BG 0897 रुपये 15,000. फौजदार चावडी गुर नंबर 419 2022 भादवी 379 MH 13 BS 6943 रुपये 20,000. एकूण रुपये 1,63,000. वरीलप्रमाणे एकूण 1,63,000 रुपये किमतीचे 10 मोटार सायकल चोरीचे गुन्हे आरोपी नामे शफी मौला शेख यांचेकडून उघडकीस आले आहेत. आरोपी शफी मौला शेख याने वरील मोटारसायकली यांना लॉक न लावता पॅकिंग केल्या असल्याने चोरलेल्या आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री राजेंद्र माने, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, माननीय श्री बापू बांगर, पोलीस उपायुक्त गुन्हे, सोलापूर शहर, तसेच माननीय डॉक्टर प्रीती टिपरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सोलापूर शहर, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनि संदीप पाटील व पोलीस अंमलदार अमित रावडे, श्रीकांत पवार, राहुल तोगे, विजयकुमार वाळके, गणेश शिंदे, नवनीत नडगेरी, सचिन होटकर यांनी केली आहे. पोलीस आयुक्त सोलापूर शहर करिता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.